अकोल्याच्या पणज अकोट अंजनगाव महामार्गावर रुईखेड फाट्याजवळ एका अज्ञात वाहनानं मेंढ्यांच्या कळपाला धडक दिली. या अपघातात 12 मेंढ्या ठार झाल्या असून 20 मेंढ्या गंभीर जखमी झाल्यात, तर मेंढपाळाचा मुलगाही जखमी झालाय. पणज अकोट अंजनगाव महामार्गावर अकोटच्या दिशेनं जात असताना रुईखेड फाट्यासमोर रात्री 1 वाजताच्या सुमारास जनुना येथील बन्सी मदने यांच्या मालकीच्या मेंढ्यांचा कळप चारा शोधण्यासाठी अकोटकडे जात असताना रुईखेड फाट्याच्या जवळ एका अज्ञात वाहनानं मेंढरांना धडक दिली. घाबरलेल्या चालकानं त्याच दिशेनं वाहन मेंढरांच्या कळपात पलटवून चक्क मेंढरांच्या अंगावरून पुन्हा अंजनगावच्या दिशेनं नेल्यानं 12 मेंढरं ठार तर 20 मेंढरं गंभीर जखमी झाले. या दुर्घटनेत कळपातील अनेक मेंढरं चेंदामेंदा झाली, तर कळपाच्या मागे असणारा मेंढपाळाचा मुलगा संदीप मदने याच्या पायावरून गाडीचं चाक गेल्यानं तोही जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच अकोट ग्रामीण पोलीस निरीक्षक किशोर जुनघरी यांच्या मार्गदर्शनाखाली वासुदेव ठोसरे, गिरधर चव्हाण, सागर नागे, पंकज पांडव यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. पशुधन विकास अधिकाऱ्यांनी जागेवरच पोस्टमॉर्टम करून जखमी मेंढरांवर उपचार केले. तलाठी बालाजी केंद्रे यांनी पंचनामा करून वरिष्ठ स्तरावर पाठवला असून यात मेंढपाळाला आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पुढील तपास अकोट ग्रामीण पोलीस करतायत.